शिवसेनेचे दक्षिण मुंबई उपनेते व विभाग प्रमुख आणि दक्षिण मुंबई लोकसभा संपर्क प्रमुख yashvant jadhav यांना तिकीट मिळावे यासाठी शिंदे गट्टाचे कार्यकर्ते व स्थानिकांकडून माझगावमध्ये जोरदार प्रयत्न सुरू आहेत. या प्रसंगी विभाग घटक श्रद्धा हुले, विधानसभा नेत्या विजय दावलीपारे, विधानसभा निमंत्रक संतोष राणे, विधानसभा संघटक कृष्णा रेणुसे, राजा म्हात्रे सहसंचालक, माजी नगरसेवक दत्ता नारावणकर, रुपेश पाटील, देव कदम, भरत पाटील, संगीता मारणे, मुस्कान शेख, परेश कुवेसकर आणि अनेक मान्यवर उपस्थित होते.
आपल्या सगळ्यांना पहिला सप्रेम जय महाराष्ट्र. हा जो विभाग आहे आपला, हा मिक्स लोकवस्ती आहे, सर्व जाती धर्माचे लोक इथे आहेत आणि सगळ्यांचा होरा असा आहे की सगळ्यांना सामावून घेणारा, सगळ्यांशी जमवून घेणारा, सगळ्यांच्या कामासाठी येणारा, धावून येणारा एकमेव व्यक्तिमत्व yashvant jadhav आहे. आणि सगळ्यांचा होरा हाच आहे की अगर त्याला तिकीट मिळाली तरच ते निवडून येऊ शकतो आम्ही आणि ती आणू शकतो आम्ही. तर yashvant jadhav यांना तिकीट नक्की मिळणार.
तुमची काय तयारी असेल त्यांच्यासाठी?
आमची तयारी, आमचा हा पारंपरिक वर्षानुवर्ष आम्ही सैनिक आहोत, गटप्रमुखपासून ते shivsena प्रमुख बाळासाहेबांपर्यंत हे आमचे कामच आहे. election आले की गटप्रमुख येणार, इमारत प्रमुख येणार, उपशाखा प्रमुख येणार, शाखा प्रमुख येणार, उपविभाग प्रमुख येणार, विभाग प्रमुख येणार, सगळी ही टीम येणार आणि सगळे टीम आम्ही मिळून, आणि त्यात आमचे वर्षभरामध्ये कामं असतात, रक्तदान असतं, कोणत्या गरिबाला लागले ॲम्ब्युलन्स तर ॲम्ब्युलन्स येतो. कोविडमध्ये आमच्या शिवसेनेसारखं काम, yashvant jadhav, Yamini Jadhav त्यांच्यासारखं काम आणि त्यांच्या सहकाऱ्यांसारखं काम या मुंबईमध्ये कोणी नाही केलं, फक्त केलं ते eknathshinde यांनी केलं. अशा लोकांकडे बरोबर आम्ही मिळून काम करतो आहोत. ही सगळी रणरागिणी आता तुम्ही पाहिलं असेल, याच्या अगोदर हजारोचा मॉब इथे उभा होता. ही फक्त आगाज आहे, हे खाली आगाज सुरुवात आहे. खाली आम्ही तर बोलतो ना, पिक्चर अभी बाकी आहे, हे ट्रेलर आहे खाली. ते तिकीट आम्हालाच मिळणार आणि ते आम्ही निवडून आणणार. आणि कशावर आणणार? कामाच्या जोरावर आम्ही निवडून आणणार. हे सगळे मुस्लिम बांधव बिंधव आम्हाला सगळे एका रक्ताने, एका धर्माने, एका जुनूनने आम्ही, जसं बाळासाहेबांनी सांगितलं होतं की आम्ही धर्माला महत्त्व देत नाही तर आम्ही कर्माला महत्त्व देतो. जसं कृष्णाने सांगितलं होतं, कर्म ही पूजा आहे, धर्म ही पूजा नाही. तर ह्या सगळ्यांच्या गोष्टीचा विचार करता आम्ही सामाजिक बांधिलकी जपत आम्ही सगळं कार्य हा यज्ञ कुठं आम्ही पेटवलेला आहे आणि ह्याच्या या मेहनतीतून आम्हाला आमची लोकसभा मिळणार आणि ते आम्ही बहुमताने निवडून आणणार, एवढा विश्वास आमच्या तळागाळातल्या सगळ्या सैनिकांपासून ते उच्च पदाधिकाऱ्यांपर्यंत आहे. महिलांवरचा चेहऱ्यावरचा हास्य बघा तुम्ही भाव, है ना. हे निसार भाई देखो, सब सगळे सहकारी बघा आमचे कसे खुश आहेत. दाऊ लिपारी आहेत, सगळी मंडळी आहेत, कृष्णा रेनोसे आहेत, ही सगळी मंडळी आहे. भारत पाटील कुठे गेले? ही सगळी मंडळी उभी आहे. तर या सगळ्या आम्ही मिळून या election मध्ये आम्ही पुनश्च आमची तिसऱ्यांदा shivsena येणार, हा मला ठाम विश्वास आहे. ही राजनीती मी तुम्ही बोललात ना की जशी बोलतात ना, एकदा मुंगी पडली होती पाण्यामध्ये, तिला वाचवायला कबूतर आलं, पान टाकलं, कबुतराने जीव वाचवला आणि शिकारी कबुतराला मारायला, मुंगी चावली. ही पहिली परोपकाराची भूमिका होती. पण एकदा कबुतराला वाटलं मीच का रोज हिला वाचवू, मरते तर मुंगी मरू देत, आणि त्यांनी वाचवलं नाही, मुंगी मेली आणि शिकारीने सुद्धा निशाणा ठोकला, कबूतर पण मेला, झाड मात्र रडले. त्यांना वाईट वाटलं, मुंगी आणि कबूतर मेले असं तर वाईट वाटलं, पण परोपकाराची भावना मरून गेली. आज सामान्य लोकांना काय पाहिजे? रोजगार पाहिजे. आज सामान्य लोकांना काय पाहिजे? स्वस्त अन्नधान्य पाहिजे, रोजंदारी. आज मुंबईमध्ये बघितलं तर क्लास 1 सिटी आहे. पहिले या इथे कॉम्रेड रोजा देशपांडे वगैरे सगळे, स्मृती इराणी वगैरे हे बरसांची शेगडी घेऊन उतरायचे, है ना, अहिल्याबाई रांगणेकर वगैरे. पण आता काय मुंबईमध्ये क्लास 1 सिटी आहे. आता फक्त काय की चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, ते आमचे मुख्यमंत्री बघतायत. चांगल्या चांगल्या म्युन्सिपाल्टी शाळेमध्ये आता ॲडमिशन मिळत नाही, चांगली मेडिकल सुविधा मिळाली पाहिजे, ती आता पंतप्रधान मोदीजी बघतायत, त्यांच्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये आमचे मुख्यमंत्री आणतायत. त्या सगळ्या लोकांना ज्या गरजेचं आहे ते सगळे आमचे मुख्यमंत्री आणि पंतप्रधान करतायत. तर देशामध्ये आज आपल्याला पंतप्रधान म्हणून मोदीजीच पाहिजेत आणि आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. आणि त्यांचे हात बळकट करायला आम्हाला या विभागातनं लोकसभेला yashvant jadhav आम्हाला खासदारच पाहिजे.
तर काय आवाहन करणार लोकांना?
लोकांना आव्हान एवढंच आहे की ही लढाई आहे, ही लढाई आहे विचारांची लढाई आहे. आज shivsena ज्या तळपेने आणि ज्या ताकदीने लढते आहे ते सन्माननीय आमचे वंदनीय हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन आम्ही पुढे निघालो आहोत आणि ही विचारांची लढाई अखंडपणे आम्ही लढणार आणि जिंकणार एवढा आम्हाला ठाम विश्वास आहे. कारण या लढाईमध्ये आम्ही सच्चाईच्या बाजूने आहोत आणि ही सच्चाई आम्हाला पुढे जीत आम्हाला मिळवून देणार. कारण दक्षिण मुंबईमध्ये शिवसेनेवर आणि महायुतीवर प्रेम करणारी या ठिकाणची सर्व मंडळी आहे. आज भारतीय जनता पार्टी असू दे, राष्ट्रवादी अजित पवार साहेबांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी आहे किंवा आणि shivsena eknathshinde साहेबांनी ज्या पद्धतीने पुढे घेऊन चाललेले आहेत, ज्या पद्धतीने त्यांनी त्यांचा कामाचा झंझावात पुढे जनतेसमोर दाखवलेलं आहे की काम करणारा मुख्यमंत्री कसा असतो, हे मुख्यमंत्री काय असतो आणि सामान्य जनसामान्यांचा मुख्यमंत्री काय असतो हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आज महिलांचे प्रश्न असू द्यात किंवा युवकांचे प्रश्न असू द्यात, गोरगरिबांचे प्रश्न असू द्यात किंवा ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न असू द्यात, प्रत्येक क्षेत्रामध्ये आज eknathshinde साहेबांनी जो आघाडी घेतलेली आहे ती आघाडी भरून काढणं इतर कुठच्याही नेतृत्वाला किंवा विरोधकांना ते कळत नाही आहे की यांच्याशी लढायचं तर कसं लढायचं. त्यामुळे त्यांना बदनाम करायचं फक्त एकच षडयंत्र त्या ठिकाणी त्यांनी रचलेलं आहे आणि बदनामीच्या खोके आणि गद्दारी ह्याच्याशिवाय त्यांच्याकडे दुसरं कुठचंही उत्तर त्यांच्याकडे नाही आहे आणि दुसरं कुठचंही आरोप करण्यासाठी त्यांच्याकडे काहीच नसल्यामुळे आज ते हताश होऊन आज केवळ केवळ आणि केवळ एकमेकाचे तोंड बघत आहेत आणि एकमेकांशी भांडत आहेत. आज त्यांना उमेदवार मिळत नाही आहेत, उमेदवार त्यांना आयात करून उमेदवार आणावे लागत आहेत. ही एक शोकांतिका आज या ठिकाणी झालेली आहे. पूर्वी उमेदवारी मिळण्यासाठी त्यांना प्रत्येकाला भांडावं लागत होतं की मला उमेदवारी मिळणार का, याला उमेदवारी मिळणार, अशी एक परिस्थिती एक वेळ होती जी सन्माननीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरेंनी या दबदबा जो मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये केला होता तोच दबदबा आणि तोच झंझावात आम्हाला यापुढेही कंटिन्यू करायचा आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण शिवसैनिक, सर्व पदाधिकारी आम्ही या ठिकाणी सज्ज आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसैनिकांमध्ये एक चैतन्य जे निर्माण झालेलं आहे हे चैतन्य आमचा या ठिकाणचा खासदार दक्षिण मुंबईतून धनुष्यबाण घेऊन तो दिल्लीला सन्माननीय देशाचे पंतप्रधान, एक विकास पुरुष म्हणून ज्यांची गणती आज संपूर्ण जगामध्ये होते आहे, त्या मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही आज ठिकाणून पाठवणार एवढी एक खात्री आमच्या सर्व शिवसैनिकामध्ये आहेत, महिला शिवसैनिकामध्ये आहे आणि ही खात्रीच आम्हाला विजयाकडे घेऊन जाणार ही 100% आम्हाला गॅरंटी आहे. हीच एक आज मी सर्वांना आवाहन करेल की या महायुतीच्या मागे आजपर्यंत तुम्ही खंबीरपणे उभे राहिलेले आहेत, याही पुढे खंबीरपणे तुम्ही महायुतीच्या मागे उभे राहा. ज्या पद्धतीने गेल्या वेळेस जो मतदारांशी जो दगा झालेला आहे, ज्यावेळेस मतदान केलं आम्ही महायुतीला आणि ज्या साथ दिली गेली ती महाआघाडीला, त्यामुळे ही आघाडी आम्हाला बिघाडी करून निर्माण करायची आहे. त्या आघाडीचा वर महायुती हवी करून आम्हाला पुन्हा दिल्लीत आम्हाला जायचं आहे आणि एक भगवा या ठिकाणी पुन्हा एकदा फडकवायचा आहे. ज्या ज्या भगव्यावर प्रेम करणारी या सर्व मंडळी या ठिकाणी आहे आणि हीच मंडळी ही भगव्याला त्या ठिकाणी पुन्हा एकदा फडकवणार आणि धनुष्यबाण दिल्लीत पाठवणार ही एक खात्री आम्हाला या ठिकाणी आहे. आणि या सर्वांना मी आवाहन करतो की आपण आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा
yashvantjadhav साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
लक्षात ठेवा, लक्षात ठेवा.
धनुष्यबाण लक्षात ठेवा.
सर, सबसे पहले तो आपका नाम जानना चाहेंगे और yashvant jadhav sir के लिए यहाँ पर टिकट की मांग को लेकर काफ़ी उत्साह लोगों में देखा गया है, काफ़ी संख्या में आज लोग यहाँ पर आए थे सड़कों पर। क्या कहना चाहेंगे आप, कितना मानते हैं कि ऐसे निष्पक्ष नेता को जो है इस जगह पर होना चाहिए?
मेरा नाम है निसार काजी, मैं भायखला विधानसभा का उप समन्वयक हूँ। और जहाँ तक बात है yashvant jadhav साहब की, तो दक्षिण मुंबई की जो सीट है ये सभी जाति धर्म के लोग यहाँ पे, उसमें मुस्लिम समाज भी बड़ी संख्या में है। और ये जो अफवाह फैलाई जा रही है ना कि मुस्लिम समाज के लोग उबाठा की तरफ ज़्यादा जा रहे हैं, ये अफवाह चलाई जा रही है ताकि लोगों को माइंड डाइवर्ट करे। लेकिन yashvant jadhav को अगर साहब को अगर टिकट मिलती है यहाँ से, क्योंकि उनको टक्कर देने के लिए इनके सिवा दूसरा मजबूत कैंडिडेट कोई नहीं है। और yashvant jadhav साहब के ताल्लुकात जो है ना मुस्लिम समाज में बहुत गहरे हैं, पार्टी से हटके उनके ताल्लुकात है, पर्सनल ताल्लुकात है। तो जब ऐसा हो जाएगा कि टिकट डिक्लेयर होगी yashvant jadhav साहब को, तो आप देखेंगे बड़ी तादाद में मुस्लिम जो समाज है ना वो खुल के आएगा इनके साथ में कि अब अगर ये कैंडिडेट देते तो हम आपके साथ में हैं। और इन्होंने जो काम किए यहाँ पे सभी धर्म के लोगों के लिए किए, बुद्ध विहार के लिए किए, मंदिरों के लिए किए, तो मस्जिदों के लिए भी किया उन्होंने। इसके लिए अभी मुस्लिम समाज की तरफ से उनका सत्कार भी किया गया इधर पे माझगांव में बहुत बहुत 2-3 मस्जिदों में सत्कार भी किया गया, क्योंकि वो हर धर्म को साथ में लेके चलते हैं। वैसे वो हमारे नगर सेवक भी यहाँ के 209 के नगर सेवक भी है और उनका काम आप देखेंगे पूरे माझगांव में उनका काम बोलता है और पूरे भायखला विधानसभा में यामिनी मैडम का काम बोल रहा है। इसके लिए उन्होंने हम लोगों को इतना मेहनत किया, कोरोना काल हो या कोई भी काल हो, उन्होंने हम घर घर में आके हमारे सब कार्यकर्ताओं ने घर घर जाके मदद पहुंचाई। कोई पार्टी नहीं आई, कोई पूछने नहीं आया कि आप जिंदा हो क्या मरे हो, लेकिन shivsena के कार्यकर्ता घर घर जब ईद आई तो दूध है ये वगैरह सब ड्राई फ्रूट पहुंचाया, क्या है उनके ईद को तकलीफ ना हो। भले लोगों के पास पैसा नहीं था, ये नहीं था, लेकिन उन्होंने घर घर पहुंचाया और कोई तरह की कमी होने नहीं दी उन्होंने। तो हमारी ये सब की मांग है, खासकर हम मुस्लिम समाज की मांग है कि अगर जाधव साहब को yashvant shivsena की तरफ से अगर यहाँ पे दक्षिण मुंबई की सीट देंगे तो ये सीट हम लोग निकालेंगे।
सीट निकल जाएगा।
और अगर हमको जीतना है तो yashvant jadhav ही है, दूसरा कोई कैंडिडेट नहीं है।
पूरा मुस्लिम कमेटी यही चाहता है कि yashvant jadhav ही रहे।
shivsena! अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? shivsena!
एकच निशान, एकच निशान.